हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rajsheela Vlogमध्ये. आपण आज ना डाळ कांदा बनवणार आहोत, मसूरच्या डाळीचा का डाळ कांदा बनवणार आहोत. तर बघा, एक बाउल भरून मी एवढी मसूरची डाळ घेतली, दोन कांदे घेतलेत, एक टॉमॅटो घेतले, तीन हिरव्या मिरच्या घेतल्यात. आता ही डाळ आहे ना स्वच्छ धुवून घेते. डाळ आहे ना स्वच्छ धुवून घेते आता दोन तीन पाण्याने, कारण याच्यात ना धूळ पावडर वगैरे लावलेली असते याला. ती स्वच्छ डाळ अशी चोळून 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 धुवून घ्यायची चांगली. पाणी काढून घेते. धुतली बघा डाळ आता. आता मी कांदे वगैरे कट करून घेते. या डाळ कांद्याला काही ठिकाणी Pendpala पण म्हणतात. याचे डाळ कांदा काही ठिकाणी तुरीच्या डाळीचा पण बनवतात, चण्याच्या डाळीचा पण बनवतात, मूग डाळीचा पण बनवतात. आम्ही मसूरच्या डाळीचाच बनवतो. छान होतो एकदम असा. डाळीमध्ये प्रोटीन असतात ना भरपूर, त्यामुळे विविध प्रकारच्या डाळी करून खायच्या अशा. कांदा असा चिरून घेते. कांदा झाला चिरून, आता टोमॅटो चिरून घेते. मिरच्या पण कट करून घेते. कोथिंबीर पण चिरून घेते. चला वळूया रेसिपीकडे. आता गॅसवरती कढई ठेवली, आता त्याच्यामध्ये दोन चमचे तेल टाकते. तेल तापले आता त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकते, अर्धा चमचा जिरे टाकते, पाव चमचा हिंग टाकते, त्यात कढीपत्त्याचे पानं टाकते, अद्रक लसूणची पेस्ट टाकते एक चमचा आणि आपण आता चिरून घेतलेला टोमॅटो त्यात टाकायचा. दोन टोमॅटो चिरून घेतलेत मोठे. आपण डाळ कांदा करतोय, Pendpala करतोय ना, त्याला भरपूर असा कांदा चिरून घेतला त्याला. ते सर्व मिक्स करून घ्यायचं. कांदा चांगला नरम होईपर्यंत परतून घ्यायचा चांगला. कांदा परतला गेलाय. आता याच्यात दोन चिरलेल्या हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्या, त्या आपण परतून घ्यायच्या. टोमॅटो टाकून घेते. टोमॅटो पण चांगले नरम होईपर्यंत चांगले परतून घ्यायचे. दोन मिनटं झाकण ठेवते त्याच्यावरती. परतले गेले आता कांदा टोमॅटो चांगले. आता याच्यामध्ये सुके मसाले ॲड करायचे. सुक्या मसाल्यामध्ये बघा अर्धा चमचा हळद, एक चमचा धना पावडर, लाल मसाला एक चमचा आणि काळा मसाला एक चमचा. घरगुती मसाले ते सगळे ॲड करून घ्यायचे. आता चांगलं परतून घ्यायचे, एकजीव करून घ्यायचं कांदा टोमॅटो आणि मसाले सर्व. थोडी कोथिंबीर ॲड करते त्याच्यात आता. आणि धुवून घेतलेली डाळ आता ती याच्यामध्ये टाकून घ्यायची. आता डाळ परतून घ्यायची चांगली. आता ज्या वाटीने डाळ मोजून घेतली ना त्याच वाटीने आता याच्यामध्ये आपण एक वाटी पाणी ॲड करू. याच्यात पाणी ॲड करते याच्यात. मस्त सुगंध सुटलाय घरामध्ये फोडणीचा. एक चमचा मीठ टाकते चवीनुसार.
आता झाकण ठेवून दहा मिनटं शिजत ठेवायची आणि मध्ये मध्ये चेक पण करायची. आली बघा उकळी त्याला. झाकण ठेवते आता आणि दहा मिनटं शिजू देते त्याला. झालेत बघा आता पंधरा वीस मिनटं डाळीला शिजलाय का बघा डाळ कांदा. मध्ये मध्ये चेक केलं आहे मी आणि त्याच्यामध्ये पाणी संपलं होतं तर पाणी पण ॲड केलं आहे दीड वाटी, म्हणजे टोटल अडीच वाटी पाणी लागले याला डाळ कांद्याला. हे बघा असं झालं, किती सुरेख दिसताना बघा. शिजली आहे डाळ बघा. ही जास्त डाळ शिजवायची नाही, बोटचेपी शिजवायची जरा, पण सुरेख झाले मस्त. आता सर्व करून दाखवते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, thank you.